तर आमचा यामध्ये काम करण्याचा स्लोगन काय? तर स्लोगन आम्ही बनवला सेव्ह सॉइल सेव्ह फार्मर.
हं.
काही करून काळी आई वाचली पाहिजे केमिकल फर्टिलायझरपासनं आणि माझा शेतकरी वाचला पाहिजे.
हं. हं.
हे दोन वाचवायचे असतील तर पहिला महत्वाचं काय, तर पिकावरती काही करून फायदा नाहीये, पहिले जमिनीवरती आणि मातीवरती केलं पाहिजे.
ओके. जमिनीवर काम झालं पाहिजे. बरोबर.
मग मातीवर करण्यासाठी आम्ही सॉइल केअर नावाचा एक प्रोडक्ट तयार केला. सनेज कंपनी मी लॉन्च करतो दोन हजार सोळाला पुण्यामधनं, महाराष्ट्रातनं.
हं.
पण एक दिवस हा सूर्य प्रत्येक स्टेटमध्ये असेल आणि एक दिवस हा सूर्य प्रत्येक कंट्रीमध्ये असेल.
हं.
तो माझा स्वप्न म्हणजे सनेज, सूर्यकिरणाचा आखरी टोक.
नमस्कार, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत आहे. भारत सध्या प्रगतीपथावर आहे आणि या प्रगतीपथावर असलेल्या भारताच्या योगदानासाठी सशक्त समाजाची गरज आहे आणि असा सशक्त समाज निर्मित करण्यासाठी आरोग्य आणि कृषी क्षेत्रात भरीव कामगिरीची आवश्यकता असते आणि अशाच प्रकारची कामगिरी के करतायत सनएज फार्माच्या माध्यमातून. सनएज फार्माचे Chhaganji Rathod, जे अकोल्यासारख्या विदर्भातल्या अकोल्यासारख्या पातूरसारख्या छोट्याशा गावातून आलेले आणि या सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या व्यक्तीने अतिशय भरारी घेत मोठी कामगिरी करत पुण्यामध्ये आपलं मुख्यालय उघडून आज देशभरात विविध ठिकाणी आपल्या शाखा उघडलेल्या आहेत. Chhaganji Rathod आज आपल्या सोबत आहेत आणि NavaRashtraच्या माध्यमातून त्यांचा हा सगळा संघर्ष, प्रवास आणि आगामी काळातल्या त्यांच्या योजना याबाबत जाणून घेणार आहोत. छगनजी, सगळ्यात पहिल्यांदा मी तुमचं स्वागत करतो.
नमस्कार सर.
आणि हे जे सन एज जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी जी आपण सुरू केलेली होती, मुळामध्ये या कंपनीच्या माध्यमाची आत्ताची स्थिती काय आहे, कशा पद्धतीने काम होत आहे, त्यावर पहिल्यांदा आपण बोलू.
ओके, सर्वप्रथम तर मी धन्यवाद मानेल की आज या विषयाला भेटण्याचा योग आला. सध्याची परिस्थिती जर बघितली तर सनेज चार स्टेटमध्ये काम करतं. खास म्हणजे आमचा काम जो आहे तो महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त आम्ही तेलंगणा, हैदराबाद आणि कर्नाटक या स्टेटमध्ये एक चांगल्या पद्धतीचा आमचा बिझनेस आहे. आत्ता रनिंगमध्ये जर बघितलं तर तीनशे चाळीस प्रोडक्ट घेऊन आम्ही आज काम करतोय.
ओके.
सुरुवात एक छोटीशी झाली होती, फक्त हे सगळं जे काही गोष्ट आहे ते व्हिजनमध्ये होती, पण छोटीशी सुरुवातने आज तीनशे साठ प्रोडक्टपर्यंत आम्ही पोहोचलो. याचं कारण म्हणजे काय, तर आम्ही काही उद्देश घेऊन निघालो होतो.
बरं.
जसं म्हणतो आपण व्हिजन, तर मी जे विदर्भातनं आलो आहे आणि ज्या गोष्टी मला डोळ्यासमोर दिसल्या ते म्हणजे अनएम्प्लॉयमेंट.
ओके.
फ्युचरमध्ये आपल्या देशातला सगळ्यात मोठा जो काही प्रॉब्लेम आपण म्हणतोय त्यामध्ये जे डोकं वर काढणार आहे, आज जर बघितलं तर जागतिक लेवलवरचे जे प्रॉब्लेम आहेत, जसं की ग्लोबल वॉर्मिंग आपण बघतो, निसर्गाची आज काय अवस्था आहे ते पण आपण बघतोय.
अवस्था आहे, बरोबर.
पण तसंच आपल्या देशामध्ये जे काही पुढची दिशा असणार आहे ते म्हणजे काय, तर अनएम्प्लॉयमेंट याच्यावरती खूप मोठं प्रॉब्लेम क्रिएट होणार आहे. ह्या गोष्टीला लक्षात घेऊन ह्या ऑर्गनायझेशनमध्ये आपण उतरावं, आपण अशी एक कंपनी उभी करावी की ज्या कंपनीच्या माध्यमातून आपण वैयक्तिक प्रोग्रेस करू, पण आपल्याबरोबर आपण इतर लोकांना, समाजाला, राष्ट्रासाठी आपण काय करू शकतो या वेनी आम्ही सनएज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची स्थापना केली.
हं.
आणि ह्यामध्ये आज जो काही आमचा प्रोडक्ट युजर आहे आजच्या डेटला तो साधारणतः पंचावन्न ते छप्पन लाख आमचे युजर आहेत आणि ते हंड्रेड पर्सेंट सॅटिस्फॅक्शन आहे.
हं. हं.
विथ डॉक्युमेंटरी, विथ फोटो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते आपल्याकडे रेकॉर्ड केलेले आहेत.
हं. हं.
ज्यामध्ये आम्ही हेल्थवरती फोकस केलं.
बरोबर.
हेल्थमध्ये आम्ही फोकस केलं आयुर्वेदा बेस.
ओके.
दुसरं ॲग्रिकल्चरमध्ये आम्ही केमिकल फ्री करण्यासाठी शेतकऱ्यांना संवाद, शेतकऱ्यांना त्या पद्धतीनं तहसील आणि डिस्ट्रिक्ट प्लेसला जाऊन त्यांना कसं अवेअर करता येईल ह्या सगळ्या गोष्टीसाठी आणि ऑर्गॅनिककडे कन्वर्ट कसं करता येईल हा आमचा मेन उद्देश आहे.
हं. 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 हं.
आणि त्याचं एक स्लोगन आम्ही बनवलं, सेव्ह सॉईल सेव्ह फार्मर या नावाने.
हं.
तर त्याच्यामध्ये साधारणतः आम्ही आता अडीच लाख शेतकरी आहेत आमचे की जे आम्ही त्यांना सीड ट्रीटमेंट, सॉईल टेस्टिंगपासून तर त्यांचं हार्वेस्टिंगपर्यंत सगळं लागणारं त्यांना टेक्निकली जे काही नॉलेजचं सपोर्ट असतं ते फ्री ऑफ कॉस्ट करतो.
हं. हं. हं.
आणि त्यांना धीरे धीरे आम्ही तीन चार वर्षामध्ये केमिकल फ्रीकडे कसं जाता येईल याचं काम करतो.
म्हणजे तुम्ही आत्ताची जे तुमचा हा मोठा विस्तार झालेला आहे, मात्र सुरुवात पातूरसारख्या अतिशय छोट्याशा गावापासून झाली होती. त्यावेळेची स्वप्न काय होती? म्हणजे आपण इथपर्यंत प्रवास हा करू, म्हणजे तुम्ही काय ठरवलं काय होतं एक्झॅक्टली त्याच? की परिस्थिती बघितली आजूबाजूची, आपल्या जवळची शेतीचे जे बांधव आहेत त्यांच्याकडे बघून तुमची परिस्थिती काय होती ते थोडं जाणून घ्यायला आम्हाला उत्सुकता आहे.
माझी परिस्थिती जर बघितली तर मी गाव सोडून येण्याचं कारण म्हणजे काही फायनान्शियली चॅलेंज होतं.
हं.
जसं की विदर्भ म्हटलं तर शेतकऱ्यांवरती कर्ज असते, सगळ्यांना माहिती. कर्जामध्ये माझा परिवार होता, वडिलांची ती तारांबळ मी डोळ्याने बघितलेली आहे.
हं.
की म्हटलं आपण शिकलो, परत शेती जर करत राहिलो, आज वडिलांचं कर्ज आपण बघतोय, तर आपण पुण्यात जाऊया.
बरोबर.
आणि पुण्यात माझा क्लिअर उद्देश काय होता, एक जॉब मिळवायचा आणि पंधरा वीस हजार रुपये महिन्याला कुठेतरी कमवायचे.
हं. हं.
पण ते जॉब मिळवताना जो काही मला पंधरा वीस दिवस पंचवीस दिवस फिरावं लागलं प्रत्येक गेटवरती जाऊन डॉक्युमेंट घेऊन, आणि जॉब मिळत नव्हता, माझा इंटरव्ह्यू व्हायचा, रिजेक्ट करायचे.
हं. हं.
तर ह्या सगळ्या प्रवासामध्ये एक मी अभ्यास करत होतो की कदाचित मला नीड आहे, माझी गरज आहे म्हणून मी आज हे सगळं झेलतोय आणि पुढं जातोय.
हं. हं.
पण उद्या येणारा जो काही युवा आहे त्याच्याकडे एवढे पेशन्स नसतील, तो झेलेल काय सगळ्या गोष्टीला.
बरोबर.
मग माझं तेव्हाच माइंडमध्ये चालू झालं की मी काहीतरी केलं पाहिजे की जिथं मी आणि माझ्यासोबतच्या लोकांना काहीतरी त्यांना रोजगार निर्मिती करेल किंवा त्यांच्या एम्प्लॉयमेंटसाठी आपण विचार करू.
रोजगार उपलब्ध. हं. हं.
मग ज्यावेळेस मला जॉब लागला तर जॉब लागल्यानंतर मी दीड वर्ष जॉब केलेला आहे.
बरं.
त्यामुळं supervisor, manager, first, second shift हे काय असते सगळ्या गोष्टी मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
हं, हं.
हा प्रवास करत असताना जॉबमध्ये मला जो काही सॅलरी आली तर त्या पहिल्या एक दोन महिन्याच्या सॅलरीमध्ये मला क्लिअर झालं की ह्या सॅलरीमध्ये मी राहून खाऊन पिऊन ओके राहू शकतो, माझं काही राहणार नाही आहे.
बरोबर.
मग हीच गोष्ट जर इथं होणार असली तर मी अकोल्यामध्ये कांदा बटाटे जरी विकले तरी तिथं तेवढं कमवू शकतो.
मिळू शकतो. बरोबर.
मग माझं इथं येण्याचा उद्देश काय असला पाहिजे, मग माझे वे स्वप्न काय, तर हे सगळं बघितल्यानंतर
हं.
एक साधारणतः वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष मी चालत राहिलो, माझा प्रवास होत राहिला. त्यानंतर मग जसं म्हणतो ना की जहाँ पर चाह होती वहाँ पे राह मिल जाती है, तर एक डायरेक्ट सेलिंग या इंडस्ट्रीबरोबर माझा परिचय झाला.
राहा मिल जाते.
तो झाला दोन हजार तीनमध्ये, दोन हजार तीन चारच्या दरम्यान.
ओके.
आणि धीरे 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 एक नीड म्हणून चला इथं काहीतरी आपण करू शकतो ह्यावेळी मी सुरुवात केली. आणि सुरुवात करताना माझं काही प्रोग्रेसिव्ह मेहनत खूप असायची. चॅलेंज म्हटलं तर सगळ्या पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये माझे चॅलेंज बघितलेले आहेत, पण कंटिन्यू मी चालत राहिलो कारण मला दुसरा सोर्स नव्हता.
बरोबर.
आणि हे करत असताना बऱ्याचशा काही कंपन्यांचे मॅनेजमेंट, त्यांचे शॉर्ट व्हिजन आणि या इंडस्ट्रीचे काही चॅलेंज, त्यामुळं कुठंतरी कंटिन्यू असा विषय असायचा की आता नवीन काय करायचं. मग हे करत असताना की आपणच स्वतःचं वैयक्तिक काय करू शकतो का हा विचार केला.
बरोबर.
तर मग हा कशासाठी केलं पाहिजे, याच्यातनं समाजाचं किंवा लागणारे जे काही आता प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती काय सोल्युशन देऊ शकतो आपली ऑर्गनायझेशन.
सोल्युशन बरोबर.
ह्या वेळी दोन हजार सोळाला पूर्ण विचारानिशी, म्हणजे याच्यामध्ये कुठलाही अनप्लॅनिंग मी उतरलो नव्हतो, प्री प्लॅनिंग ज्याला म्हणतो आपण ते प्लॅनिंग करून दोन हजार सोळाला मला वाटतं की फरवरी दोन हजार सोळाची आमची आर ओ सी रजिस्ट्रेशन आहे.
हां. बरं.
दोन हजार सोळाला कंपनी लॉन्च केली आणि ज्यावेळेस पब्लिकली आम्ही लॉन्च केली त्यावेळेस मी पहिलं ऑफिस आणि त्या प्रोग्रामची रिबीन कट करताना ती रिबीन कट केली मी अनाथांची माई जी ओळखल्या जातं सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते.
सिंधुताई. बरोबर.
आणि सिंधुताईंचे माझे असे काही संबंध होते की ते मला मुल मुलगा मानायचे. मग तिथून ओपनिंगपासून तर कंपनीचा कुठलाही ॲन्युअल फंक्शन असेल त्या वर्षाच्या प्रोग्रामला माईंच्या हस्ते तो प्रोग्राम साजरा व्हायचा.
बरोबर.
हा माझा लगातार दोन हजार वीसपर्यंत कोरोनाच्या आधीपर्यंत माईंच्या हस्ते सगळे झालेले प्रोग्राम.
बरोबर.
कोरोनामध्ये मग सगळी दुनिया बदलली आणि माई आमच्यात नाही आहे, पण माईचे आजही आशीर्वाद आणि त्या सगळ्या ज्या शुभेच्छा आहेत त्या आमच्या पाठीशी आहेत.
त्यामुळेच तुम्ही आज इथपर्यंत पोहोचलेलात, अजून पुढे जाणार आहात. पण हे सगळं करत असताना आरोग्य आणि कृषी हे क्षेत्र तुम्ही निवडलेलं होतं. याचं तुम्ही आता तुमच्या कंपनीच्या माध्यमातून तुम्ही प्रोडक्शनही करता का फक्त मार्केटिंग? आणि मग जर सिलेक्शन, प्रोडक्ट सिलेक्शन कसं करतात की कुठलं प्रोडक्टचं मार्केटिंग आपण करायचं किंवा काय तुमचे क्रायटेरिया असतात?
आता ह्यामध्ये जर बघितलं तर आम्ही जे काही करायचं याचा उद्देश जो आधी घेऊन आलो तो म्हणजे काय, तर माझं नेहमी एक वाक्य असतं की मी जेव्हा लहान होतो माझे पंजोबा होते, माझे आजोबा होते, तर त्यावेळेस तालुक्याच्या ठिकाणी एक दवाखाना असायचा आणि एक दवाखाना कुठल्याही पेशंटला चेक करायचा आणि ट्रीट करायचा, म्हणजे कानाचा, नाकाचा, घसाचा, हार्टचा सगळं एकच डॉक्टर.
एकच डॉक्टर.
आजचा काळात जर परिस्थिती आपण बघितली तर तालुका प्लेसवरती कितीतरी क्लिनिक आणि हॉस्पिटल आज अवेलेबल आहे. स्पेशल एका एका आजारावरती, एका डिसीजवरती डॉक्टर आणि क्लिनिक आहे.
स्पेशलायझेशन.
आणि त्या हॉस्पिटलला लाईन कमी झालेली नाही, उलटं वाढलेली आहे.
बरं. हं.
म्हणजे बदल काय व्हायला पाहिजे होता, हॉस्पिटलची जर संख्या वाढली तर नक्कीच पेशंटची संख्या कमी व्हायला पाहिजे होती, पण उलटं झालं.
स्पेशल झाले तर हां. कमी व्हायला पाहिजे.
हॉस्पिटल पण वाढले, स्पेशालिस्ट पण वाढले आणि पेशंटची ग्रोथ पण झाली.
हं.
याचं कारण म्हणजे काय? याचं कारण सगळीकडनं, जसं हवेच्या माध्यमातनं, पाण्याच्या माध्यमातनं, अन्नाच्या माध्यमातनं आम्ही जे केमिकलनी ग्रासला गेलो ना, त्यामुळे आम्ही पूर्णपणे अशा लेवलला गेलेलो आहे की जेणेकरून आम्हाला जे म्हणतो ना आपण सस्टेनेबल सोल्युशन, तो आपल्याला बघितला पाहिजे.
हं, हं. हो. सोल्युशन पाहिजे. हं.
मग आम्ही विचार केला की आपल्याला काय केलं पाहिजे. तर आम्ही विचार केल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की आपला देश हा ऋषीमुनींचा देश आहे. अख्ख्या जगामध्ये जी काही वनस्पती औषधी आपण म्हणू आपण, हे फक्त भारताकडे आहे आणि याचं संशोधन सुद्धा त्या काळात खूप मोठ्या लेवलला झालेलं आहे.
बरोबर.
मग ऋषीमुनींनी जे काही आयुर्वेदा हा बेस निवडला तर त्याला आपल्याला पुढं कसं नेता येईल.
हं.
मग आम्ही सुरुवातीला स्पिरुलिना असेल, मोरिंगा असेल, ॲलोवेरा ज्यूस असतील, याची बेटर क्वालिटी देऊन या प्रोडक्टला आम्ही सुरुवात केली.
ओके. हं. प्रोडक्शन तुम्ही करत होता?
हो, प्रोडक्शन पण आज आमचंच आहे.
हं. हं.
आणि हे करत असताना क्वालिटी मेंटेन केली, त्याचे रिझल्ट्स खूप चांगले क्रिएट केले आणि धीरे धीरे आम्ही आजच्या डेटला जर बघितलं तर फूड सप्लिमेंटरी, हे सगळे फूड सप्लिमेंटरीमध्ये येतात, ॲलोवेरा असेल वगैरे वगैरे, त्याची आम्ही साधारणतः एक पन्नास पंचावन्न प्रोडक्टची आमची पूर्ण लिस्ट आहे, जे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत लागतं.
हं. राइट. हो, हं. हं.
पण नंतर दुसरा आम्ही एक पाऊल उचलला, तो म्हणजे आयुर्वे आयुर्वेदामध्ये मेडिसिन, म्हणजे एथिकल डिव्हिजनचे प्रोडक्ट.
हं.
आणि ही आमच्या इंडस्ट्रीमध्ये, डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये ही भारतातली पहिली कंपनी आहे, जी आपल्या महाराष्ट्रातली सनेज आहे, की जे एथिकल डिव्हिजनचे प्रोडक्ट बनवतं आणि हे लोकांपर्यंत देतं.
ओके. हं. अ, एक्झॅक्टली काय एलॅबोरेट करा ते थोडंसं.
आता याच्यामध्ये जर बघितलं तर आज बऱ्याचशा लोकांना आपण बघतो की डायबिटीजचं प्रमाण असेल, आर्थोचं प्रमाण असेल किंवा किडनीचे इश्यूज असतील किंवा अशा वेगवेगळे आजार जे डिसीज आहे, ह्या डिसीजवरती आपण हे प्रोडक्ट प्रमोट करतो.
हं. राइट. हं.
तर हे आम्ही प्रमोट करत नाही, तर आमच्या पॅनलवरती आत्ता साधारणतः बारा डॉक्टरची टीम आहे पूर्णपणे.
राइट. हां.
या बारा डॉक्टरांच्या माध्यमातून आम्ही जसं आमचं पुण्यामध्ये हेड ऑफिस आहे, असे पुणे, सातारा, बारामती, मुंबई, ठाणे, अहमदनगर, संभाजीनगर अशा वेगवेगळ्या सिटीमध्ये बारा ते पंधरा लोकेशनला आमचं ओ पी डी चालतं.
हं. हं. बरं.
ह्या ओ पी डीमध्ये काय होतं की सर्वसामान्य किंवा आमचा जो डिस्ट्रीब्युटर असेल तो त्या पेशंटला घेऊन येतं.
हं.
घेऊन आल्यानंतर त्याची पूर्णपणे जी ट्रीटमेंट केली जातं, त्याची ओ पी डी जी चेक त्याला चेक केलं जातं, हे आम्ही फ्री ऑफ कॉस्ट देतो.
हं.
म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीला पहिले तिथं आम्ही फ्री देतोय आणि प्रोडक्ट अशा पद्धतीनं त्याला डॉक्टर टेक टेस्ट करून हे करतात की जेणेकरून त्याला पंधरा ते वीस दिवसात त्याचा फरक पडतो.
ओके. हां, म्हणजे त्याचे जे मूळ आजार आहे ते तुम्ही फाइंड आउट करणार आणि त्याला काय अ, आवश्यक इलाज आहे तो तुम्ही देणार.
मूळ आजारापर्यंत आम्ही एक्झॅक्ट काय दिलं पाहिजे हे त्याला बेटर सोल्युशन आम्ही देतो.
बरोबर. पण मग तुम्ही या अ, रुग्णांपर्यंत कशी पोहोचतात? म्हणजे तुमची कशी सिस्टम कशी आहे?
याच्यामध्ये आम्ही काय केलं, ही ऑर्गनायझेशन आम्ही डायरेक्ट सेलिंगमध्ये लॉन्च केलेली आहे. डायरेक्ट सेलिंगमध्ये कसं की मी हे प्रोडक्ट वापरले आणि मला सुंदर असे रिझल्ट क्रिएट झाले.
बरं.
तर आज आपण जगामध्ये बघतो माणूस हा सगळ्यात बोलका प्राणी आहे.
हं.
हा आलेला रिझल्ट किंवा आलेला अनुभव कोणाला तरी शेअर करत असतो.
शेअर कर.
तर हे शेअर the प्रोडक्टवरती आम्ही याला काम केलं की असं फिक्स कोणालाही डीलरशिप नाही दिली.
ओके. बरं.
आमचा जो युजर असेल त्याची प्रतिक्रिया जो काही देईल त्यालाच आम्ही ह्या पूर्णपणे चॅलेंज चॅनलचा डेव्हलपमेंटसाठी आम्ही त्याला ठेवलं.
हं. म्हणजे तुमच्याकडे जो अ, रुग्ण येईल, रुग्ण किंवा तुमची जी सेवा घेईल तो व्यक्ती, हं.
म्हणजे कस्टमर आणि तोच आमचा डिस्ट्रीब्युटर.
तोच डिस्ट्रीब्युटर. ओके.
करेक्ट, अशा पद्धतीने तो चॅनल केलेला आहे.
म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही अ, म्हणजे त्यांच्या गुडविल, तुमचं त्यांच्याकडे बद्दल तुमच्याबद्दलचं जे गुडविल आहे ते पुढे ते नेण्याचा प्रयत्न करा.
राईट राईट राईट.
राईट. पण मग हे महाराष्ट्रात आता कसं तुमचं नेटवर्क पोहोचलेलं आहे? जसं तुम्ही आता या काही गोष्टी सांगितल्या, पण अजून कसं एक्सपान्शन?
Maharashtra, yes, ॲक्च्युली जर बघितलं तर ज्या दिवशी आम्ही लॉन्च केलं त्या दिवशी माझ्या व्हिजनमध्ये क्लिअर होतं की अनएम अनएम्प्लॉयमेंटवरती काम करायचं. तर हा माध्यम एक मला बेस्ट वाटला की आपण एक सुंदर असं प्रोडक्ट त्याचं निर्माण करून त्याचे रिझल्ट क्रिएट करून हे आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो, this for channel.
हं. Right.
मग याच्यामधनं एक आपल्याला एम्प्लॉयमेंट पण जनरेट होतं.
हं.
आणि आज जो काही प्रॉब्लेम आहे भारतभरामध्ये की अनएम्प्लॉयमेंट, तर आज मी म्हणजे माझ्या व्हिजनमध्ये कनेक्ट करून बोलू शकतो, दोन हजार सोळा ते दोन हजार पंचवीसचा प्रवास म्हणजे नऊ वर्ष कंप्लीट झालेत, तर दहाव्या वर्षात आहे.
हं.
या नऊ वर्षामध्ये फक्त महाराष्ट्र जरी महाराष्ट्रामध्ये जरी आपण पकडलं तर जवळपास अडीच ते तीन लाख लोक आहेत की जे सनेजमध्ये एक चांगलं करिअर सेट केलेलं आहे.
हं. वाह! हं.
दुसरं, या तीन लाख लोकांमध्ये कॉलेजचे युवक आहेत, काही पार्ट टाईममध्ये लोक आहेत, काही महिला वर्ग आहे, वेगवेगळ्या प्रोफेशनमधले लोक आहेत.
हं.
तर हा झाला आमचा पहिला विजन की ह्या वेने आपल्याला यायचं होतं.
हं.
दुसरं विजन आमचं महिला सशक्तीकरण, वुमन एम्पॉवरमेंटवरती आम्ही काम करतो.
हं. हं. ओके.
आज मागील दोन तीन वर्षामध्ये जे आम्ही काही महिला दिन पण साजरा करतोय, तर जवळपास आम्हाला जो हॉल बुक करावा लागतो, म्हणजे जिथं फक्त महिला येणार आहे मा आपल्या सनेज परिवारामधनं, तर जवळपास तो काउंट असतो आमचा तीन हजार, चार हजार, पाच हजार महिलांपर्यंत.
हं. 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 हं.
आज एवढा जो परिवार झाला, यामध्ये जेवढे जेंट्स म्हणजे पुरुषांनी जेवढा भाग घेतलाय, जेवढी लीड केली, सेम तेवढं फिफ्टी पर्सेंट आज महिला आमच्यासोबत अचिव्हमेंटमध्ये किंवा ह्या सगळ्या प्रवासामध्ये सोबत आहे.
हं. मला अ, तुमच्या त्या प्रॉडक्ट संदर्भात विचारायचं होतं किंवा रुग्णांना तुम्ही जी सेवा पुरवताय त्याच्या संदर्भात, की एक अ, तुम्ही जसं सांगितलं की स्पेशल जसं डायबिटीज असेल किंवा किडनीचे असेल याच्यासाठी तुम्ही एक अ, करतातच आहेत, पण त्याच्यासोबत सप्लिमेंटरी फूड्स याच्यामध्ये पण तुमचं मोठं काम आहे.
हं. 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 हं.
अ, पण सप्लिमेंटरी फूड्स बाबत जर आता बघितलं तर अनेक वेगवेगळ्या कंपन्या आहेत.
हं.
या कंपन्यांना फाईट करण्याच्या दृष्टीने आणि तुम्ही त्यांच्यापेक्षा बेटर कसे आहात हे क- का त्याबद्दल काय सांगाल?
हं. हां, आता जर बघितलं तर भारतभरामध्ये वेगवेगळ्या ब्रँड आहेत, वेगवेगळ्या कंपन्या आहेत. पण साधारणतः आम्ही पहिल्या दिवसापासून आमच्या माइंडमध्ये ठरवलेलं आहे की आम्हाला को कोणासोबत पण कॉम्पिटिशन करायची नाही आहे आणि नाही कोणाच्या कॉम्पिटिशनमध्ये आपण उतरलो आहे.
बरोबर. हं.
आपल्याला स्वतःची स्वतःलाच कॉम्पिटिशनमध्ये उतरवायचं आहे.
बरोबर.
आणि ह्या वेळी आम्ही प्रत्येक महिन्याला आणि प्रत्येक वर्षाला कंटिन्युअसली आम्ही अपग्रेड लेवलला चाललो.
हं, हं.
तर पहिल्या दिवशी प्रोडक्शन जे आम्ही तयार केलं आहे ती ए वन क्वालिटी प्रोडक्ट तयार केलं. आज जसं मी तुम्हाला म्हटलं की आमच्याकडं साधारणतः पंचावन्न छप्पन लाख युजर जे आहेत ते हंड्रेड पर्सेंट सॅटिस्फॅक्शन आहे आणि हा गुगल रिपोर्ट रेशिओ आहे आमचा.
हं. बरोबर.
म्हणजे सिंगल निगेटिव्ह एक सुद्धा प्रोडक्टवरती आजपर्यंत आमची कमेंट नाही आहे.
हं, हं.
ह्या लेवलला आम्ही जगलो आणि ह्या लेवलला जगण्यासाठी जर बघितलं तर कंपनी दोन हजार सोळाला सुरुवात करताना खाली एक स्लोगन बनवलं होतं मी.
हं.
कंपनीचं नाव सनेज. सनेजचं सुद्धा माझं मिनिंग जो आहे त्याच्यामध्ये माझं विजन कनेक्ट आहे त्या नावात सुद्धा.
हं.
सनेजचं मिनिंग होतं सूर्यकिरणाचा आखरी टोक,
बरं. अच्छा.
त्याचं मिनिंग म्हणजे सनेज कंपनी मी लॉन्च करतो दोन हजार सोळाला पुण्यामधनं, महाराष्ट्रातनं.
ओके. हं.
पण एक दिवस हा सूर्य प्रत्येक स्टेटमध्ये असेल आणि एक दिवस हा सूर्य प्रत्येक कंट्रीमध्ये असेल.
हं.
तो माझा स्वप्न म्हणजे सनेज, सूर्यकिरणाचा आखरी टोक.
निश्चितच तुमचं स्वप्न पूर्ण व्हावं. अ, द- आपण पुढे जातोय की अ, जसं आरोग्याचं सांगितलं तर कृषीमध्ये पण तुम्ही वेगवेगळे प्रोडक्ट लावून त्याचं थोडं अ, त्या संदर्भात.
हा कृषीमध्ये म्हणजे मी एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे. तर आज जो काही बिझनेसचा सगळा आवरा बघितला चार स्टेटमधला, तर शेतकऱ्यांपर्यंत जाऊन शेतीपर्यंत जाऊन काम करण्याची अशी गरज तर नाही, पण तरीसुद्धा आपण का करतो याचं मला आज खरंच आवर्जून मांडायचं.
बरं.
तुम्ही जो प्रश्न विचारला त्यावरती आज जर बघितलं तर खास करून आपल्या देशामध्ये जी काही शेतीवरती आपण विषय जर घेतला तर केमिकल फर्टिलायझर मागील पंचवीस ते तीस वर्षापासून जी काही वापर चालू झाला आहे, ह्या वापरामध्ये पहिला जो काही आम्ही लॉस केला आहे तो म्हणजे काय, तर आमची जमीन जी माती आहे ती मरत चालली.
हं. हं. जमिनीचा कस. हं. बरोबर.
ती मरत चालल्यामुळं साधारणतः जो काही शेतकरी आज त्याच्या शेती लागवडीसाठी खर्च करतो तर त्याचा खर्चाचा आकडा वाढलेला आहे आणि उत्पन्नाची ग्रोथ कमी झालेली आहे.
हं.
जर तुम्ही आवर्जून बघितलं तर जर आपण माती परीक्षणला गेलो तर माती परीक्षणमध्ये तुम्हाला आवर्जून जाणवेल की आज जो शेतीमधला पी एच बॅलन्स असेल किंवा सेंद्रिय कार्बन असतील याची मात्रा तुम्ही त्या रिपोर्टमधनं बघू शकता की आज आपण कुठल्या लेवलला आहे.
ओके. हां. हं. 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 बरोबर.
तर आमचा ह्यामध्ये काम करण्याचा स्लोगन काय, तर स्लोगन आम्ही बनवला सेव्ह सॉइल सेव्ह फार्मर.
हं. हं.
काही करून काळी आई वाचली पाहिजे केमिकल फर्टिलायझरपासनं आणि माझा शेतकरी वाचला पाहिजे.
हं. हं.
हे दोन वाचवायचे असतील तर पहिला महत्त्वाचं काय, तर पिकावरती काही करून फायदा नाही आहे, पहिले जमिनीवरती आणि मातीवरती केलं पाहिजे.
ओके. जमिनीवर काम झालं पाहिजे. बरोबर.
मग मातीवर करण्यासाठी आम्ही सॉइल केअर नावाचं एक प्रॉडक्ट तयार केलं, ज्या माध्यमातून आम्ही मातीपासून त्याची ट्रीटमेंट चालू करतो.
ओके. हं.
दुसरं, आमचा जो एम आहे म्हणजे जी काही आमची सिस्टम काम करतं, या सिस्टमच्या माध्यमातून आम्ही पहिला टार्गेट घेतला की त्या शेतकऱ्यांच्या पहिल्या वर्षी जो काही दरवर्षी त्याचा खर्च आहे त्याला कमी करायचा.
हं.
समजा दहा हजार खर्च करत असेल एकरी तर त्याला आठ हजार खर्च करायचा आणि दोन हजार त्याला सनेजच्या प्रोडक्टच्या माध्यमातून ऑर्गॅनिकची काही गोष्टी पुरवायच्या.
हं. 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 ओके.
पण त्याला लागणारा जो काही संवाद असेल तर तो टोटल फ्री ऑफ कॉस्ट इयरपर्यंत आम्ही फ्री करतो.
बरं.
त्यांनी फोन जरी केलं, फोटो जरी पाठवला की आमच्या पिकावर असा असा प्रॉब्लेम आहे, विदिन त्याला दहा मिनिटामध्ये त्याला दहा मिनिटामध्ये त्याचं सोल्युशन आम्ही त्याला देतो.
तरी हं. ओके. सपोर्ट सिस्टम स्ट्रॉंग केली तुम्ही. बरोबर.
ह्या माध्यमातून सर तीन वर्षामध्ये आज आमच्याकडं जो बेंचमार्क आम्ही क्रिएट केला आहे, जवळपास अडीच ते तीन लाख शेतकरी आहेत जी ऑर्गॅनिककडे कन्व्हर्ट झालेली आहे.
हं.
एक तर आम्ही असा रिझल्ट काढलेला आहे, तुम्ही कुठलाही पीक सांगू शकताय सगळ्या पिकावरती, पण एक आज सह सहज कोणाला विचारलं की बाबा सफरचंद कुठे येतं, तर तो पहिला म्हणतो काश्मीरमध्ये. आपल्या प्रोडक्टवरती सफरचंदाची लागवण करून आज ते फळबाग फळ देतं, रेडी आहे. अशा याच्यामध्ये तीन साडेतीन वर्षामध्ये हा प्रयोग झाला आहे नगर जिल्ह्यामध्ये राहुरी तालुक्यात.
ओके.
आज राहुरी तालुक्यामध्ये नगर भागामध्येच तुम्ही जर उन्हाचं प्रमाण बघितलं, हीटचं प्रमाण बघितलं आणि अशा ठिकाणी ॲपलचा प्रयोग एका विचारवंत शेतकऱ्याने केला. आम्ही फक्त त्याला प्रोडक्ट किंवा आम्ही बाकीच्या त्याला ऑर्गॅनिकमध्ये करण्यासाठी कसं पुश करता येईल एवढं आम्ही त्याला भेटत राहिलो, पण आज ती शंभर टक्के बाग ऑर्गॅनिकवरती आज आपण क्रिएट केलेली आहे. असे वेगवेगळ्या पद्धतीचे रिझल्ट्स आम्ही महाराष्ट्रभरामधनं काढले.
बरोबर.
याच्यामध्ये आमचं एक विजन काय की शेतकऱ्यांकडनं धीरे धीरे ऑर्गॅनिकला कन्वर्ट करून त्यांना हे सगळं हे करायचं, ते त्यांच्या पद्धतीनं उद्या मार्केट क्रिएट करतील आणि त्यांचं इन्कम ते करतील. पण ह्यामधनं आमचा दुसरा विषय असा आहे की जर उद्या आमचं आज जो काही सनेजचा ट्रॅक आहे, पंचावन्न लाख आमचे युजर आहेत, आज आमच्याकडं इच अँड एव्हरी प्रोडक्ट आम्ही आणायचा प्रयत्न करतो ज्यामध्ये तीनशे साठ प्रोडक्ट आहेत. तर माझं एक विजन आहे की दोन हजार सत्तावीस पर्यंत आपल्या शेतकरी बांधवांना पिकवलेलं ज्वारी, गहू, बाजरी, डाळी कशी आणता येईल आपल्या प्लॅटफॉर्मवरती, म्हणजे त्यांना ऑर्गॅनिककडे पण न्यायचे, शेती पण त्यांची सुधारायची आणि त्यांनी बनवलेलं तो चांगल्या भावामध्ये आपण विकत घ्यायचा आणि आपल्या ट्रॅकवरती प्लॅटफॉर्मवरती त्याला विकायला मार्केट सुद्धा करून द्यायचं.
छगनजी, बरोबर तुम्ही जे सगळ्या गोष्टी सांगतायत, पण जर ग्राहकांच्या दृष्टीने विचार केला तर आता जे सध्याचे आरोग्य आणि याच्यात जे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत वेगवेगळ्या कंपन्यांचे, तर बघितलं तर कुठेतरी किम किंमत हा एक इश्यू दिसतो अनेकदा, म्हणजे त्या किमती खूप जास्ती प्रमाणात काही लोकांना वाटत असतात. तर हा बॅलन्स तुम्ही कसं साधता, म्हणजे तुमचे प्रोडक्टची किंमत आणि गुणवत्ता याच्यावर तुम्ही कसं काम
याच्यावरती काम करण्यासाठी ह्या ऑर्गनायझेशनमध्ये आम्ही येण्याचं कारण तोच आहे. म्हणजे कसा, या जगातला कुठलाही प्रोडक्ट जरी बनला तर त्याची चॅनल ठरलेली आहे, manufacturing, dealer, wholesaler, stockist, retail आणि मग कस्टमर.
बरोबर.
आम्ही काय केलं, हा मधातला चॅनल पूर्ण काढला, manufacturing Sunedge to direct customer.
Chain Okay.
हा मधातला जो मार्जिन आहे तो माझ्या युवकांना ॲज अ रोजगार निर्मिती मला लावता येईल आणि दुसरं बेटर क्वालिटी प्रोडक्ट बनवून त्याला रिझनेबल प्राइस, त्याची व्हॅल्यू ती असली पाहिजे. त्याला असं नाही वाटलं पाहिजे की सनेज आपल्या काहीतरी गळ्यात मारण्यासाठी आलेलं आहे, असं कधी वाटणार नाही. अशा किमतीमध्ये प्रोडक्ट आम्ही बनवलं, कारण आमचा उद्देश एकच आहे. म्हणजे जसं मी म्हटलं की ज्या विजनने आम्ही आलो ना त्या विजनने आम्ही पछाडलेले आहे.
बरोबर.
माईंनी मला दोन वेळेस प्रश्न केला होता की असं काही नाही करायचं, पण ज्यावेळेस मी मांडलं की माझं एकट्याचं जर आयुष्य लागलं आणि ज्याच्यामध्ये जर आपण करोडो युवकांसाठी काही बनवू शकलो, रोजगार निर्मिती करू शकलो, ऑर्गॅनिक फार्मिंग हा जो काही आज आपण बघतो याला जर आपण काही चालना देऊ शकलो आणि आयुर्वेदा बेसला जर आपण घेऊन जाऊ शकलो, त्याच्यात वाईट काहीच करत नाही.
आणि आज हा बिझनेस करत असताना गव्हर्नमेंटला टॅक्सेशन हा प्रत्येक महिन्याला आमचा जातो.
राईट.
मग ह्या माध्यमातून एक देश सेवा जो आम्ही करतोय ती पण एक खूप लेवलला आहे.
हं. हं.
तर मला असं वाटतं की अजून ह्या माध्यमातून जी काही सेवा आहे तर नऊ वर्षाची आम्ही सुरुवात मानतोय, कारण कुठलंही फाउंडेशन उभं करायला चार पाच वर्ष सहा वर्ष निघून जातात.
बरोबर. हं. हं.
आज जे आम्ही क्रिएशन केलेलं आहे तो क्रिएशन आहे एक समृद्धी हायवे जो गेलाय ना आता विदर्भाकडे नागपूरकडे, त्या लेवलचं एक हायवे आम्ही सनेजचं तयार केलेला आहे.
हं, हं, हं.
आणि इथून पुढे आता प्रत्येक स्टेटमध्ये अजून आम्हाला कसं डेव्हलपमेंटला जाता येईल हा विचार.
अगदी बरोबर. राठोडजी, म्हणजे तुम्ही अ, जे व्हिजन सांगताय ते एक लॉंग व्हिजन तुमचं आहे.
राईट.
पण आताचं लेटेस्ट शेवटी हेच की तुमचं टार्गेट कुठे आहे, आत्ताचं लेटेस्ट टार्गेट काय तुम्हाला अचीव्ह करायचं आहे, त्याच्यावर आपण एंड अप करू.
माझं टार्गेट असं आहे की ॲज अन मिशनमध्ये मी हेडलाईन दिलेली आहे, हर घर सनेज, हर परिवार सनेज, हर व्यक्ती तक हमें पोहोचना है.
हं. हं.
म्हणजे आत्ता तर साधारणतः आम्ही चार स्टेटमध्ये पोहोचलो आहे.
हं, हं.
पूर्ण भारत अजून ब्लँक आहे. त्याच्यानंतर आउट ऑफ कंट्री जाण्याचे सुद्धा आमची ऑलरेडी व्हिजन प्लॅनिंग आहे.
अरे वाह!
त्यामुळे ही छोटीशी सुरुवात आहे फक्त.
निश्चितच अ, राठोडजी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि NavaRashtraशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.